नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती डेली सराव सिरीजचा भाग 12 पाहणार आहे, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पुढील भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला प्रश्न म्हणजेच सिरीजमधील 221वा प्रश्न आहे, सुरुवातीच्या वैदिक आर्यांचा धर्म प्रामुख्याने कशाचा होता? मित्रांनो, सुरुवातीला आर्य होते ते काय करायचे तर निसर्गाची पूजा करायचे आणि यज्ञविधी करायचे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, निसर्गाची पूजा आणि यज्ञ. जर मित्रांनो पाहायला गेलं तर यजुर्वेद या ग्रंथामध्ये काय दिलेलं आहे तर यज्ञ करण्याचा विधी दिलेला आहे. ठीक आहे, त्याचबरोबर पहा, वैदिक कालखंड कधीपासून कधीपर्यंत होता? इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन पूर्व 600 पर्यंत. ठीक आहे, आणि मित्रांनो वैदिक काळामध्ये सूर्य, अग्नी, इंद्र, वरुण यासारख्या निसर्ग देवतांची पूजा केली जात होती. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 222, जैनांच्या पवित्र ग्रंथांना काय म्हणतात? मित्रांनो, जैनांच्या पवित्र ग्रंथांना म्हटलं जातं अगम सूत्र. ठीक आहे, म्हणजे पर्याय ए. तर मित्रांनो, या अगम सूत्रामध्ये किंवा अगम ग्रंथांमध्ये काय आहे तर वर्धमान महावीर स्वामींचं जे काही उपदेश होते ते उपदेश त्यांच्या शिष्यांनी संकलित करून या ठिकाणी हे अगमसूत्र बनवलेलं आहे. प्रश्न क्रमांक 223, गुप्तयुगात वराहमिहिरने बृहत्संहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला, तो कोणत्या विषयावरचा ग्रंथ होता? या ठिकाणी पहा मित्रांनो, गुप्त कालखंड इसवी सन चौथं शतक ते सहावं शतक. ठीक आहे, चौथं ते सहावं शतक. आणि मित्रांनो, वराहमिहिर कोण होता तर विक्रमादित्याच्या दरबारातील एक खगोलशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ होता. तर मित्रांनो, यांनी लिहिलेला बृहत्संहिता हा ग्रंथ कशावर होता तर त्याच्यामध्ये भूगर्भशास्त्र, खगोलशास्त्र, वास्तुशास्त्र, हवामानशास्त्र आणि रत्नांचे गुणधर्म यासंबंधी हा ग्रंथ होता. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, खगोलशास्त्र. आणि कोणते कोणते विषय होते? भूगर्भशास्त्र होता, वास्तुशास्त्र होता, हवामानशास्त्र होता आणि रत्नांचे गुणधर्म होता. परंतु लक्षात ठेवायचं काय, पर्यायामध्ये काय येतं नेहमी? खगोलशास्त्र येतं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 224, अजिंठ्याचे चित्र खालीलपैकी काय दर्शवते? मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असलेल्या अजिंठा वेरूळच्या लेण्यांमध्ये काय आढळतं? तर बुद्धांच्या कथा म्हणजेच जातक कथा आढळतात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, जातक कथा आढळतात, जातक कथा दर्शवल्या जातात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 225, खालीलपैकी कोणी शेवटी मराठा पेशव्याला त्याच्या पदावरून हटवले, त्याचे प्रदेश ताब्यात घेतले आणि त्याला दूरच्या ठिकाणी पाठवले? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, तिसरं इंग्रज मराठा युद्ध कधी झालं? 1818 साली. आणि यामध्ये कोणाचा पराभव झाला? तर दुसऱ्या बाजीराव पेशव्याचा पराभव झाला. कोणी केला? तर करणारा होता लॉर्ड हेस्टिंग्स. मित्रांनो, यानंतर काय झालं? तर लॉर्ड हेस्टिंग्सनं दुसऱ्या बाजीराव पेशव्याचा पराभव केला आणि त्याला कानपूरजवळ बिठूर या ठिकाणी स्थलांतरित केलं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? कोणी ताब्यात घेतला? तर हेस्टिंग्सनं. ठीक आहे, लॉर्ड हेस्टिंग्स, म्हणून पर्याय डी आपलं उत्तर आहे. वर्ष कोणतं होतं? 1818. तर मित्रांनो, हा लॉर्ड हेस्टिंग्स होता तो 1813 ते 1823 ही 10 वर्ष गव्हर्नर होता. ठीक आहे, गव्हर्नर जनरल होता. प्रश्न क्रमांक 226, भारतीय संविधानाने खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात बाह्य आक्रमण आणि अंतर्गत अशांतता यापासून प्रत्येक राज्याचे संरक्षण करणे हे संघाचे कर्तव्य असेल अशी तरतूद आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, ज्यावेळी राज्यामध्ये अंतर्गत शांतता नसेल किंवा अंतर्गत कलह निर्माण झाला असेल, अशांतता असेल, तर त्या ठिकाणी काय होते? राष्ट्रपती राजवट लावली जाते कलम 356 नुसार. आणि मित्रांनो, यानुसारच त्या राज्याचं कल्याण करणं, त्या राज्याची जबाबदारी सांभाळणं कोणाचं कर्तव्य आहे? केंद्राचं कर्तव्य आहे. असं कोणत्या कलमामध्ये सांगितलं गेलं? तर ते सांगितलं गेलं कलम 355 मध्ये. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? डी. 355 मध्ये तरतूद आहे की हे राज्याचं कर्तव्य असेल आणि पुढे 356 नुसार राज्यामध्ये आणीबाणी किंवा राष्ट्रपती राजवट लावता येते. प्रश्न क्रमांक 227, संविधानाच्या दुरुस्तीची पद्धत संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात दिली आहे? मित्रांनो, भारतीय संविधानामध्ये दुरुस्ती करायची पद्धत आहे ती भारतीय राज्यघटनेच्या कलम 368 मध्ये दिलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, 368. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 228, भारताची मंगलयान मोहीम खालीलपैकी कधी प्रक्षेपित केली गेली होती? या ठिकाणी पहा मित्रांनो, भारताची मंगलयान मोहीम 5 नोव्हेंबर 2013 रोजी प्रक्षेपित केली गेली होती, म्हणून आपलं उत्तर पर्याय बी आहे.
तर मित्रांनो, मंगलयान याचं नाव काय होतं? तर मार्स ऑर्बिटर मिशन म्हणजेच MOM. प्रश्न क्रमांक 229, राज्य क्रीडा दिवस खालीलपैकी कधी साजरा केला जातो? मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा राज्य क्रीडा दिवस आहे तो दरवर्षी 15 जानेवारीला साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी आहे. ठीक आहे. राष्ट्रीय क्रीडा दिन कधी असतो? 29 ऑगस्ट, मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस. परंतु 15 जानेवारी हा महाराष्ट्रामध्ये राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 230, 21 जानेवारी 1972मध्ये पूर्वोत्तर क्षेत्र अधिनियम 1971च्या नुसार खालीलपैकी कोणत्या तीन राज्यांची स्थापना झालेली आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, 1971च्या पूर्वोत्तर क्षेत्र अधिनियमनुसार 21 जानेवारी 1972 रोजी त्रिपुरा, मणिपूर आणि मेघालय या तीन नवीन राज्यांची निर्मिती करण्यात आलेली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? त्रिपुरा, मणिपूर, मेघालय, पर्याय ए. ठीक आहे. तर मित्रांनो, मेघालय आहे ते पूर्वी आसामचा भाग होतं आणि त्रिपुरा आणि मणिपूर काय होते? तर केंद्रशासित प्रदेश होते. त्यांना 1972 साली काय मिळाला? राज्याचा दर्जा मिळाला. ठीक आहे. अशा प्रकारे ही तीन राज्य बनली 1972 साली. ठीक आहे.
खूप विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की GKला खूप कमी मार्क्स मिळत आहेत. कारण काय? कारण या ठिकाणी त्यांचा बेसच पक्का झालेला नसतोय, म्हणजेच स्टेट बोर्डाचा सराव अजिबात केलेला नसतोय. तर या ठिकाणी स्टेट बोर्डाचा सराव चांगल्या प्रकारे करता यावा आणि GK विषयामध्ये चांगले गुण मिळवता यावेत म्हणून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे एक वन लाईनर ठोकळा, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डवर आधारित इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांवरील 7000पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा समावेश असेल, ज्याचा फायदा आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती यासारख्या परीक्षांमध्ये GK या विषयाचे प्रश्न सोडवण्यासाठी होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करताय तर हा ठोकळा तुम्ही घ्यायलाच हवा. या ठोकळ्याची किंमत फक्त 100 रुपये आहे. आता राहिला प्रश्न, हा ठोकळा तुम्हाला कसा मिळेल? तर त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी एक QR code दिलेला आहे. या QR कोडचा स्क्रीनशॉट काढून त्यावर किंवा 9359689100 या नंबरवर पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. त्यानंतर लगेचच तुम्हाला 7000पेक्षा अधिक प्रश्नांचा स्टेट बोर्डवर आधारित वन लाईनर ठोकळा मिळून जाईल.
प्रश्न क्रमांक 231, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खून चिन्ह बरोबर आहे, समानार्थी आहे. खग पक्षी, खंग नाही बरं का, खग पक्षी बरोबर आहे, समानार्थी आहे. काळोख अंधार समानार्थी आहे. कुरूप कंजूस, कुरूप म्हणजे मित्रांनो चांगला न दिसणारा आणि कंजूस म्हणजे जो पैसे वाचवतो, पैसे खर्च करत नाही असा. म्हणजे या ठिकाणी ही विरुद्धार्थी शब्दांची जोडी आहे का, दिसते का? नाही. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय डी ही चुकीची जोडी आहे किंवा विसंगत जोडी आहे. प्रश्न क्रमांक 232, गुळगुळीत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो गुळगुळीत म्हणजे आपण हात फिरवला आणि आपला हात त्या ठिकाणावरून अलगद फिरला गेला, काहीही जाणवलं नाही असं ठिकाण. ठीक आहे, तर त्याच्या विरुद्ध काय असणार आहे? खरखरीत. हात फिरवला की खरखरीत जाणवतं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी खरखरीत. गुळगुळीतला विरुद्धार्थी खरखरीत. रेखीवला विरुद्धार्थी काय असतं? रेखीवला विरुद्धार्थी असतो ओबडधोबड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 233, बदल घडणे व्याकरणातील या क्रियेला काय म्हटले जाते? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, एखादा शब्द आहे त्याच्या रूपामध्ये विभक्तीनुसार किंवा वचनानुसार बदल झाला तर त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं त्या शब्दाच्या रूपामध्ये बदल झाला किंवा विकार झाला. बदल होणे म्हणजे काय? विकार होणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? बदल घडण्यासाठी विकार घडणे, विकार होणे, म्हणून पर्याय सी हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 234, कशात नाही काजू आणि बायत नाही राजू या म्हणीचा अर्थ ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, कशात नाही काजू आणि बायत नाही राजू याचा अर्थ काय असतो की कोणत्याही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात किंवा नसणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. प्रश्न क्रमांक 235, शुद्ध शब्द ओळखा. मित्रांनो आध्यात्मिक हा शब्द पर्याय डी प्रमाणे लिहिला जातो. पर्याय डी हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 236, दुहेरी अवतरण चिन्ह या विरामचिन्हाचा वापर लेखनात कधी करतात? आता या ठिकाणी पहा, जेव्हा बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द आहे असं दाखवायचे असतात तेव्हा दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. आता हे झालं दुहेरी अवतरण चिन्हाबद्दल. एकेरी अवतरण चिन्हानं काय दाखवतात? एखाद्या शब्दाभोवती ते एकेरी दुहेरी अवतरण चिन्ह येतं आणि त्याचा अर्थ काय असतो की त्या शब्दावर जोर दिला जात आहे. म्हणजे एखाद्या शब्दावर जोर देण्यासाठी काय केलं जातं? एकेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो.
प्रश्न क्रमांक 237, नपुंसकलिंगी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, तो राग, तो डाग, ती आग. पुल्लिंगी, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि ते सागवान, म्हणजे ते सागवान काय झालं? नपुंसकलिंगी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. पुन्हा पहा काय असते या ठिकाणी, तो या सर्वनामाचा वापर झाला तर पुल्लिंगी, ती या सर्वनामाचा वापर झाला तर स्त्रीलिंगी आणि ते या सर्वनामाचा वापर झाला तर नपुंसकलिंगी. ठीक आहे, मग या ठिकाणी तो राग पुल्लिंगी होतोय, तो डाग पुल्लिंगी होतोय आणि ती आग स्त्रीलिंगी होतोय. मग राहिलं काय? सागवान, ते सागवान, सागवान काय झाला? नपुंसकलिंगी झाला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 238, कोणतेही विशेष नाम टिंबटिंब असते. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं, विशेष नाम आणि भाववाचक नाम ही दोन्ही नेहमीच एकवचनामध्ये असतात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? कोणतेही विशेष नाम एकवचनी असते, पर्याय बी. आणि समजा जर एखाद्या विशेष नामाचं किंवा एखाद्या भाववाचक नामाचं अनेक वचन झालं तर काय होईल त्या ठिकाणी? त्याचं रूपांतर सामान्य नामामध्ये होईल, ते तिथून पुढे विशेष नाम किंवा भाववाचक नाम राहणार नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 239, ज्या व्यंजनांचा उच्चार नाकाद्वारे होतो त्यांना टिंबटिंब म्हणतात. आता मित्रांनो, ज्या व्यंजनांचा उच्चार नाकाद्वारे होतो त्यांना काय म्हणायचं? अनुनासिके. अनुनासिके म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी असणार आहे. प्रश्न क्रमांक 240, चंद्रोदय संधी फोड करा. मित्रांनो, चंद्रोदयचा विग्रह कसा होतो? चंद्र अधिक उदय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. ठीक आहे. या ठिकाणी काय झालं? चंद्रमधील शेवटचा वर्ण अ आणि उदयमधील पहिला वर्ण उ, अ अधिक उ काय बनला? ओ बनला. म्हणजे या ठिकाणी काय झालं? दोन्ही स्वर एकत्र येत आहेत म्हणून स्वरसंधी, आणि अ अधिक उ बरोबर ओ बनतोय, याला काय म्हणायचं? गणादेश संधी म्हणायचं. ठीक आहे. लक्षात काय ठेवणार? या ठिकाणी स्वरसंधी आलेली आहे आणि कोणत्या प्रकारची? तर गणादेश संधी. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे पोलीस भरती 2025च्या अनुषंगानं महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्नांची माहिती समजली असेल तर ती माहिती समजली म्हणून व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक देखील करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.